नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अस्सल गावरान पद्धतीने सोलापुरी स्पेशल काळा मसालापासून झणझणीत असं सुकी शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथं 5 ते 6 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या, तर ते मधून तोडून ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त दिसत असेल. त्याच्यानंतर चाकूच्या साहाय्याने याला कापून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर थोडी लहान साईज किंवा थोडी मोठी ठेवलात तरी चालेल. मी इथं मीडियम साईजच्या आकाराने कट करून घेते. त्याच्यानंतर वरून अशा शिरा काढायच्यात, जेणेकरून ह्याची टेस्ट चांगली येईल. तर बघू शकता आणि व्यवस्थित शिजले जातील. तर याच प्रकारे मी सर्व कापून आणि वरच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर हे साईडला ठेवूया. मसाला तयार करण्यासाठी 8 ते 10 लसूण घेतलं आहे, अर्धा इंच आलं, थोडासा कढीपत्ता आणि अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली. सर्वात आधी लसूण टाकू, त्यात कोथिंबीर आणि आलं टाकूया आणि थोडंसं पाणी ॲड करून मी ह्याचं जाडसर असं वाटण करून घेत आहे. तर हे बारीक करताना मी यामध्ये पाणी ॲड केलेलं होतं, बघू शकता एकदम बारीक करायचं नाही आहे, जाडसर असं वाटण करून घेतलं. तर हे बाउलमध्ये काढलेलं आहे, आपण जे कोथिंबीरचं वाटण काढलं ते. त्याच्यानंतर जे शेवग्याच्या शेंगा आहेत त्याच्यावरती इथं मी अर्धा वाटी शेंगाच्या कुटाचा वापर केलेला आहे. शेंगा व्यवस्थित असे भाजून घेऊन आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर अर्धा वाटी शेंगाच्या कुटाचा वापर केला आहे. तर या ठिकाणी मी सोलापुरी स्पेशल काळा मसाला वापरलेला आहे, 2 चमचे, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ. त्याच्यानंतर ना इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे. एक ग्लास गरम पाणी करून ठेवलं होतं, त्यातलं थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि हा मसाला व्यवस्थित आपण सर्व शेवग्याच्या शेंगाला लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व मसाला लावून झालेला आहे. तर आता फोडणीसाठी कढई ठेवली, कढई चांगली गरम झाली तर मोठ्या चमच्याने 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी गरम झाली की त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे. दोन्ही व्यवस्थित तेलामध्ये तळू द्यायचे. त्याच्यानंतर थोडीसा कढीपत्ता टाकायचा आहे. तर बघू शकता आपली मोहरी, जिरे आणि कढीपत्ता चांगल्या प्रकारे तळला गेला आहे. त्याच्यानंतर ना आपण जे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ती टाकलेली आहे. तर एखादा मिनटं आपण हे मीडियम गॅस करून मी इथं परतून घेते. तर इथं जे मी काळा मसाला वापरला आहे ते अस्सल गावरान पद्धतीने सोलापुरी काळा मसाला आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळून जाईल. तर एखादा मिनटं इथं परतून झालेला आहे. त्याच्यानंतर ना आपले जे शेवग्याच्या शेंगा मसाला लावून ठेवल्या होत्या ते टाकूया.
तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर सर्व मिक्स करूया. आणि यामध्ये जी आपली प्लेट होती शेवग्याच्या शेंगा मिक्स केलेली त्यामध्येच मी इथं गरम पाणी अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. तर सर्व मिक्स करूया आणि हे एकत्रित करून याच्यावरती मी अजून थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे जवळपास 1/3 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं मीडियम गॅसवरती आपण याला शिजवून घेणार आहोत. तर इथं जवळपास मला 8 मिनटं लागलेले आहेत. गॅस मी बंद करते. बघू शकता शेंगा जे आहेत ते वरूनच दिसत आहेत की आपले शिजलेत, कलर वगैरे खूप छान आलेला आहे. तर एखादी शेंग यामधली जे शिजली गेले ते दाखवते. बघू शकता 2 भाग झालेत. अशा प्रकारे आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे. तर झणझणीत अशी सोलापुरी काळा मसाला स्पेशल वापरून आपली ही रेसिपी तयार झाली. डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.